नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, जमतेम 3 वाजलेत आणि जॉबवरनं आलोय सरळ आजच्या बोनिवलीच्या फाटीमध्ये. तर चला जाऊया बोनिवलीमध्ये कोणती कोणती बैलं आल्या आहेत त्या बघूया. तर पहिल्यांदाच उतरलोय मित्रांनो. जेव्हा जेव्हा बोनिवली फाटीमध्ये येतो ना, आपल्या इथे छोटा सोने दिसायचा, पण आत्ताच्या वेळेस बघा कोण दिसतंय, मोठा सोन्या 50-50. तर चला जाऊन बघूया. अखंड महाराष्ट्राचं कालीज चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या तुमच्या समोर आहे आणि नक्कीच बघू शकता मोठा सोन्या तब्येतीने तर एकदम फिट दिसतोय. आणि बघा शिंगावर माती देखील घेतली आहे, म्हणजे आज नक्कीच आपल्याला फेरा तरी बघायला भेटेल मोठ्या सोन्याचा. आणि आल्या आल्या पहिल्यांदाच मित्रांनो मोठा सोना दिसलेला आपल्याला. तर बघा याच ठिकाणी आपल्याला छोटा सोन्या नक्कीच दिसायचा आणि आज आपल्याला दिसले चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या, अखंड महाराष्ट्राचं कालीज तुमच्या समोर आहे. मित्रांनो समोरच बघू शकता कशिवलीचा पक्ष देखील दिसलेला आहे. बघा कसा अत्यंत सुंदर असा बैल आहे बघा, देखण्या रूपाचा आणि नक्कीच बसलेला बघा शांतपणे. हो शर्यत जमले का? शर्यत तर नाही जमली. तर मित्रांनो हरण्या निघालेल्या आहे शर्यतीसाठी आणि आजचा पायरा असणार आहे हरण्याला. समोरच बघू शकता पक्ष ना भाऊ, पक्ष ना, पक्षा हिंद केसरी पक्षा तुमच्या समोर आहे. पुसेगावच्या मैदानामध्ये गुलालाचा मानकरी असणारा पक्षा तुमच्या समोर आहे.
एक नंबर केला, सुंदर.
ओके बघा बघू शकता खूपच देखण्या रूपाचा बैल आहे आणि फिटनेस पण तेवढी चांगली आहे बघा. आणि याचं नाव काय? पुष्पा. तर बघा पुष्पा पण कसं मस्त एकदम भारी दिसतंय. मित्रांनो निघालेल्या आट्याच्या साईडला समोरच बघू शकता मस्त सावलेले शांतपणे बसलेले आहेत बैल. आणि आज ऊन देखील खूप कमी आहे बघा, आज ऊन कमी आहे आणि छान छान अशी बैल आहेत. समोरच बघा 21-13 नंबरचा अत्यंत सुंदर असा बैल आहे बघा.
तो बघतोय व्हिडिओ मी.
हा हा ग बाई, धन्यवाद. नाव काय तुझं?
बघतो बघतो. उषा तांबोळी.
ओके, कधी आलाय?
आता जस्ट कामावर डायरेक्ट आलो.
आता झालं ना. शरीरप्रेमी मी पण कामावरनच आलोय. चला बघूया आणखी बैल दिसत आहेत का. बघा वरच्या साईडला शर्यतीसाठी रेडी करतायत बैलांना.
गावठी बैल. अरे काय
मित्रांनो समोरच बघू शकता अंतरली गावचा बब्या निघालेला आहे शर्यतीसाठी आणि बाबा पण आहेत. तर बाबा शर्यतीसाठी रेडी आहे ना आज? पैरा कोण?
आपलं
ओके ओके, भोपरवाल्यांचा पैरा आहे आजचा. तर रायबादा भेटले, रायबादाला विचारू. रायबादा क नाव बैलाचा?
बैलाचं नाव साबण.
कुठच्या नाही यो बैल?
यो भोपरवरनं.
ओके, आणि आजचा पायरा
पहिला सत्यम बाबाचा.
सत्यम बाबाचा बब्या. बब्या ओके. आणि शर्यत जमले का?
हा, जमले जमले.
जमले का? ऑल the best करतो मला या शर्यतीसाठी.
Thank you, thank you.
तर मित्रांनो आता आपण आलेलो वरच्या साईडला आणि बघू शकता सुंदर असा बैल तुमच्या समोर आहे. नाव पण याचं सुंदरच आहे बघा, किती शुभ्र आणि पांढरा एकदम सुंदर असा बैल आहे.
पावडर पालीचा ना.
आणि त्याच्याच बाजूला स्पायडर, पालेगावचा स्पायडर बैल आहे तुमच्यासमोर, अग्रेसिव्ह बैल एकदम.
पालीगावचा.
मित्रांनो, अड्ड्याच्या वरच्या साईडला आलेलो आहे आणि समोरच बघू शकता 50-50 नंबरचा ब्रँड बावऱ्या तुमच्यासमोर आहे. आणि आज अग्रेसिव्ह देखील आहे आज. हां, तर बघूया बावऱ्या शर्यतीसाठी सज्ज आणि आजची शर्यत जमलेली देखील आहे. आणि पायरा असणार आहे लक्षा पिंपलगडचा लक्षा तुमच्यासमोर आहे. आणि हीच जोडी एकदम तुफान पळाली होती मागच्या अड्ड्यामध्ये पण, आणि त्याच्या अगोदरचा जो अड्डा होता ना त्याच्यामध्ये गाडी झालीच नव्हती आणि नक्कीच लेट जमलेली, जी आपला 31 तारखेचं मैदान होता. आणि बघा पण मराठीमध्ये 50-50 नंबरचा ब्रँड बावऱ्या 50-50. मित्रांनो बघा किती छान असं लिहिलेलं आहे लक्षाच्या पाठीवरती बिग शॉट 5100. बघा कसं शोभून दिसतोय पिंपलगडचा लक्षा. आणि बघा बाजूला आणखी बरीचशी सुंदर सुंदर अशी बैलं आहेत. बघा खूप सारी बैलं आलेली आहेत आजच्या या फाटीवरती आणि बरीचशी मोठी बैलं गेलेली आहेत. आजचं वडकीचं मैदान आहे ना तिकडे. आणि बावऱ्या बघा कसा शांत आहे सध्या तरी, जवळ गेल्याच्या नंतर अग्रेसिव्ह होतं. बावऱ्या 50-50. तर मित्रांनो मित्रपरिवार भेटलेला. भाई कोण भाई, नाव का तुझा?
हा भाई,
आप्पा मुरबी.
कुठच्या आलेस? कुठला बैल पडतो मग तुला?
मथुर.
मथुर बघायला आले. मथुर आज गटपास झाले, कसं वाटतं तुला?
चांगला वाटत.
चांगलं वाटतं ना? आज फायनल पण मारेल असं का वाटतंय?
मारल.
मारेल ना. भाऊ तुमचं नाव?
100%. समाधान ठाकूर, मुरबीगाव.
ओके भाऊ, तू कुठून आले?
रईस पाटील.
काय सांगशील आजच्या या शर्तीबद्दल? क्रेज जाम आहे आज शर्तींचा.
आज क्रेज जामच आहे जरा. आता बघू आता 50-50 आले, आता बघू त्यांची कशी शर्यत आहे आमची टीम.
ओके, आपलं बावऱ्या पण आले, बावऱ्याची शर्यत आहे.
बापरे, हो ना, राहुल भाई यायला पाहिजे आता. खास त्याही शर्यत बघायला आलतो आम्ही, पण कॉकटेल सोबत गटपा झाले तो पण आनंद आहे.
गटपास झाले, एक नंबर.
शर्यत जिंकली पाहिजे, लय खुश व्हावं आम्ही.
तर बघा आपल्याला भाऊ जॉईन झाले. भाऊ नाव काय तुझं?
माझं नाव हर्ष म्हात्रे.
भाऊ तुझं?
मिलिंद म्हात्रे, कोनगाव.
कुठून आले दादा तुम्ही
मी कोनगाव भिवंडी.
दोघं पण?
हो.
नंदीचं काय नाव आपल्या?
त्याचं नाव संग्राम.
आणि आज शर्यत झाली, कोण होता पायरा वगैरे?
हो. पैरा शंभू. शंभू गावडीचा.
दावडीचा शंभू. कशी पळाली गाडी?
गाडी चांगली पळाली. एक छकडा गाडी आपली मागे होती, अंतर पुढे कव्हर केला.
म्हणजे एकदम भारी ओव्हरटेक केला का? काय सांगाल आजच्या शर्यतीबद्दल?
नाही, यांनी आज मन जिंकलं आमचं.
आणि नियोजन वगैरे कोण करतं?
नियोजन सगळी पोरं करतात.
ओके, किती असतात म्हणजे तुमच्यासोबत पोरं?
असतात 30 एक पोरं असतात.
30 एक पोरं असतात. आणि मग किती नंदी आहेत आपल्या घरी?
आपल्या घरी आहेत 5.
5 नंदी, त्याच्यातनं म्हणजे हा.
हा,
ओके, काय वय असेल आपल्या बैलाचं?
याचा 3.
3 एक वर्ष.
3 साडेतीन.
कधीपासून आहे आपल्याकडे?
हा, मागच्या वर्षीपासून.
ओके, मग मागच्या वर्षीपासून आतापर्यंत किती शर्यती केल्या आणि किती गुलालाचा मान मिळवला?
त्याचे काय चारच चारच गुलाल पडले, बाकी मिसच झाले.
ओके ओके, 20 एक शर्तीमध्ये फक्त 4 गुलाल पडले.
पडले.
आणि आजच्या आनंदाबद्दल काय सांगाल, कारण का आज मागे गाडी असून एवढं पुढं गाडी काढली म्हणजे, आणि ड्रायव्हरबद्दल काय बोलाल? कोण होता ड्रायव्हर?
ड्रायव्हर कुणाल ड्रायव्हर.
कुणाल ड्रायव्हर होता. काय सांगाल त्याच्याबद्दल?
काय नाही, ते चांगले हे करतात.
भारी गाडी पडला होता अंक.
हा, गाडी पळत
आणि साथ कसा होता आपल्या दावडी गावच्या?
शंभूचा. काय चांगली पब्लिक काढतो.
ओके, मग आपल्या हेच पैरे असतात का आपण बदलत?
नाही, असं वेगवेगळे असतात.
वेगवेगळे असतात, म्हणजे नवीन नवीन बैलांसोबत पण कसा पळला असतो ते बघता का?
हा.
तर आणखी जर आज लवकरच शर्यत झाली मग दुसरी करायची काय विचार आहे का?
नाही, आता यांची करायची.
ओके, ते पण तुमचेच आहेत का? ओके, काय नाव आहे बैलाचा?
याचं नाव पवन.
पवन. आणि बाजूचा लक्षा. दोन्ही सुंदर सुंदर नंदी आहेत. कुठनं घरचीच आहेत का कुठनं खरेदी केले होते?
नाही, हा एरंजड आणि तो 40 गावावर.
ओके, तर ऑल the best करतो तुम्हाला या शर्यतीसाठी. मित्रांनो, शर्यतीसाठी सज्ज झालेला फायटर. आणि बाजूचा भाऊ कुठला नाव, कुठला बैल? हा मल्हार. शर्यतीसाठी सज्ज झाले. कुठून आले तुम्ही? मलंगडवरनं. हा ओके, मलंगगड नारायणवरनं आले आहेत. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा या शर्यतीसाठी. नक्कीच आपले नंदी आपल्याला गुलाल देतील. धन्यवाद धन्यवाद.
आदेश
तर मित्रांनो समोरच बघू शकता रामाशेठ आलेला आहे आणि नक्कीच शर्यतीसाठी सज्ज आहे बघा रामाशेठ.
14 जानेवारीचं मैदान मी सकाळी दोन वेळा
हे कोण? तर मित्रांनो चिंचवलीचा छोट्या लक्ष गेलेला आहे शर्यतीसाठी आणि 2च मिनिटानंतर आता शर्यत सुटणार आहे. आणि आजचं बघू शकता खूप कमी पब्लिक दिसते, जास्त पब्लिक नाही आज, कारण का घाटावर देखील आज शर्यती आहेत.
कैलासवासी मोहन शेठ राऊत, आतेवाडी शिरगाव बदलापूर, आकाश शेठ राऊत, प्रवीण शेठ राऊत
गाडी पण सुटले, बघूया कोणती गाडी आहे.
हे बिंजोरच्या मालकातर्फे सुंदर आणि गोडे विजय झाल्याबद्दल दोन्ही कॉमेंट्रीसाठी 500 500 धन्यवाद त्यांच्याकडनं.
मित्रांनो, खूप सुंदर अशी शर्यत आलेली आहे. बघूया आता या शर्यतीमध्ये नक्की कोणाचा विजय होतो.
आकाश शेठ राऊत तसेच महेश शेठ पाटील यांचे त्यांच्याकडनं
तर मित्रांनो समोरच बघू शकता बावऱ्या चाललेल्या शर्यतीसाठी आणि सोबत आहे पिंपलघरचा लक्षा.
पेंडिंगचा निकाल दिला ना मगाशी.
तर मित्रांनो, सुंदर आणि स्पायडर देखील चाललेलं आहे शर्यतीसाठी.
मित्रांनो, आता शर्यत ए लक्ष, आता शर्यत आली बघू शकता मित्रांनो, देखणार पाहिजे शर्यत. चिंचवलीचा लक्षा, गाडी मस्त अंतरान झाली आणि उजवी साईड विजयी. धन्यवाद मित्रांनो.
तर मित्रांनो, 2च मिनिटापूर्वी आपण बघितलेली लक्षाची शर्यत आणि बघा इथे आता जल्लोष चालू झाले आणि गुलाल देखील उडवतोय बघा. अजय आहे, अक्षय भाई आहे, सगळीच आहेत आणि नक्कीच आनंद साजरा करताना आज खूप अंतरामध्ये झाली गाडी.
बघूया.
मित्रांनो, वादल आणि लक्ष विजय झालेला आहे आणि बघू शकता जल्लोष,
सुंदर अशी जोडी पळाली आणि नक्कीच आनंद देखील तेवढाच असेल त्यांचा.
नक्कीच बघू शकता किती आनंद झाला आणि फोटो काढून घेतात बघा सगळे.
गुलालाने देखील गुलालाचा मान जो मिळवून दिला.
तर मित्रांनो, सगळीजण आनंदामध्ये सहभागी होत आहेत आणि नक्कीच.
दादा बोल.
तर बाबा नमस्कार, काय नाव तुझं
नमस्कार, माझं नाव विकी विकास भोईर तुर्भे.
आणि कुठल्या बैला सोबत आहात तुम्ही आज?
माझा हा बैल वादल.
ओके, तुमचा स्वतःचा बैल वादल.
हा,
काय सांगाल, आज लक्षाही सोबत पळाला आणि स्पीड काय होता गाडीचा?
गाडीचा कालची स्पीड चांगला होता, कालच गाडी निघून गेलेली. खूप आनंद झाला, विजय गुलाल भेटल्याबद्दल.
हा ओके. आणि आधी कधी पळालेला होता का लक्षासोबत?
हा, लक्ष सोबत आधी उसाटण्याला पळाला होता, तिथं पण बिनजोडची गाडी झाली होती.
ओके. आणि मग आजच्या शर्यतीबद्दल काय सांगाल, कशी काय जमली होती शर्यत आपली?
आजची शर्यत त्यांचं नाव होता अजिवलीवाल्यांचा, आपले मित्र बंटी यांनी नाव फिरवलं होतं.
ओके. आणि म्हणजे लक्षाशी पैरा फिक्स होता की इथे आल्याच्या नंतर तुम्ही?
नाही नाही, पेरा फिक्स आम्ही घरनेच ठरवून येतो कोणाशी पेरा करायचा, तो अड्ड्यात नाही पेरा करत कधी.
ओके. ना काय सांगाल लक्षाबद्दल?
लक्षाबद्दल सांगायचं तेवढं कमीच आहे. चांगला स्पीड आहे बैलाला आणि चांगला बोलतोय.
तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आज नक्कीच गुलाल मिळवलाय.
बैल हा विकी विकास भोईर तुर्भे व प्राची परीस भंडारी सोनारपाडा यांच्या नावाने पळतो.
आणि नक्कीच सुंदर असं देखण्या रूपाचा बैल देखील आपला. आणि या व्यतिरिक्त आपली कोणते बैल आहेत कशी?
वरदान घेतलाय ना 15 लाखाचा, 50-50.
15 नक्कीच 50-50 नावाने जो वरदान.
नक्की. दादा, काय आवडलं म्हणजे वरदानमध्ये? कारण का एक मोठी विक्रमी खरेदी म्हणून झालेली आहे वरदानची.
त्या बैलावर आमचा लय लवकरशी लक्ष होता. आमचा कमीत कमी 4 महिन्या अगोदरशी सौदा चालू होता, पण सौदा होत नव्हता.
आणि त्याच्यानंतर जी एक मला तर वाटतं बावऱ्यासोबत शर्यत झाली, त्याच्यानंतर लगेच तुम्ही गाडीवर बसलेले दिसले आम्हाला.
हा तरी
म्हणजे काय म्हणजे तो क्षण काय होता नक्की?
नाही, आम्हाला बैल घ्यायचाच होता आणि शरद पण आमची मैत्रीपूर्वक झाली त्यांच्यासोबत.
हा ओके, मग तेव्हाच बैल घेतला का? तर म्हणजे लगेच दुसऱ्या दिवशी जाऊन घेतला का अगोदर सौदा झालेला होता?
नाही नाही, दुसऱ्या दिवशी जाऊन गेला. त्याने तो पोरगा बोलला होता का बैल शेट देल तर तुम्हाला देईल, नाही तर कोणालाच नाही देणार.
नक्कीच आज तुमच्या दावणीला आहे. कसा काय स्वभाव कसा आहे बैलाचा?
शांत आहे एकदम.
आणि मला तर वाटतं आता किती शर्यती किती झाल्या त्याच्या?
शर्यत एक झाली आणि त्या दिवशी नाव होता आमचा दोन गोंड्यांवर जोर झाला ना.
एकच झाली. आणि
आता बघू, आता देव अजून जमला तर 4-5 गोंड्यांवर नाव.
<laughs> नक्कीच नक्कीच खूप जास्त नाव करेल आपला वरदान, कारण का पल देखील तेवढं चांगलं आहे, कारण का आपण लास्ट शर्यतीमध्ये पण बघितला एकदम मस्त गाडी झाली आणि विजय देखील मिळवला होता. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच तुमच्या दावणीला अशीच आणखी खूप सारी बैल यावी आणि तुमचं नाव रोशन करावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
धन्यवाद, thank you.
धन्यवाद. मित्रांनो, वादल आणि चाललेलं भाऊ. अरे भावा, कॉंग्रॅच्युलेशन शर्ती भाई, आजची शर्यत भारी झाली एकदम एकदम भारी. बघा निघलेला वादल त्याच्या जागेवर आणि लक्ष देखील गेलेलं आहे आपल्या जुन्या जागेवर, म्हणजे विश्रांती करण्यासाठी.
हुशार बोलला बैल पण नको.
मित्रांनो, चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोन्या निघालेला आहे फेऱ्यासाठी आणि माहित नाही सोबत कोण आहे.
सोन्या निघालाय फेऱ्यासाठी आणि पब्लिक बघा मित्रांनो पाठीमागचा आणि सोबत I think तोच असेल समोर विजयी झालेला.
बघा रुबाब बघा सोन्याचा. आणि मगाशीचा होता वादल, वादल देखील आहे. वादलचा फेरा आहे बघा तुफानी. मगाशी जिंकला तोच वादल आहे ना,
हो, वादळच आहे, वादळ.
वादल आणि सोन्या.
वादळ आणि सोन्याचा सुंदरसा फेरा बघायला भेटणार आपल्या पाठीमागे.
मित्रांनो, बच्च्याची शर्यत आले
आणि बघू शकता शेवटच्या क्षणाला निकाल घेतलाय बच्चाने. नक्कीच सुंदरशी गाडी विजेता. चल मग.
बघा मित्रांनो, आलेले आहेत आपल्या युट्यूबर फॅमिली मधलं. पप्पूशेठ भंडारी यांचं आगमन झालेलं आहे बोनिवली पाटीमध्ये. मित्रांनो, सोन्याचा तुफान फेरा आलेला आहे.
मित्रांनो, पब्लिकचा आवाज. चालेल, तुम्ही मोबाईल कुठे ठेवले माझा?
मित्रांनो, मित्र भेटला आपला. भाऊ, काय नाव?
गुड्डू दिगाडकर.
ओके, का कुठली गाडी बघायला आले?
सोन्याची गाडी बघायला आलतो.
सोन्याची. कसं वाटलं स्पीड?
खूप सुंदर गाडी पळाली.
मस्त ना?
हा.
मित्रांनो, बघू शकता सुंदर आताच्या शर्यतीमध्ये विजयी गाडी, मथुर पराभव झाला.
काकडवालचा राज आलेला आहे. राजा जिंकला.
तर राजेश जिंकला बस. भारी आहे.
पक्ष आणि सुंदरची गाडी, पक्ष विरुद्ध सुंदर.
स्पायडर पालीकरांचा ना हो?
स्पायडर, हा पक्ष जिंकला.
स्पायडर झाला गेला.
तर मित्रांनो, आता थोड्याच वेळानंतर ना बावऱ्याची गाडी सुटणार आहे आणि त्याच्यासाठी थांबलेलो आहे. बऱ्याचशा गाड्या आपल्याला कव्हर करायच्या आहेत.
मित्रांनो,
बावऱ्याची शर्यत आली आहे बघा मित्रांनो.
बावऱ्याची आणि
बावऱ्या,
बघा बावऱ्याचा ही त्यांच्या गाडी झाली अंतरात. थांबतो भाई.
काय विषय आहे भाई, दुसरी गाडी आलीच नाही, बाहेर गेली. तर मित्रांनो, आताच बावऱ्याने आणि लक्षाने विजय प्राप्त केलेला आहे. दुसरी गाडी होती ती फाकली. तर आता जाऊन बघूया आजचा गुलाल आणि जल्लोष वगैरे कसा आहे. आधीच बिचाऱ्याचा पाय दुखतानाच. तर चला जाऊन बघूया कसा जल्लोष आहे आजचा. आज मस्त गाडी पळवली कालू ड्रायव्हर. मित्रांनो, वन साईड आज गाडी झाली, कारण का समोरची गाडी होती फाकली होती आणि बैलांना आकलायला नाही लागला जास्त.
बाहेर गेली.
आज जल्लोष पण थोडासा कमी असणार आहे. मंगेचा पण आहे बघा, सगळे आहेत.
मुला
समोरच बघू शकता परेश शेठ देखील आहेत आणि आपला भाऊ आहे बघा, किती सारा गुलाल घेतले.
बाई बाई.
ए धरमदाची उरव ना. मित्रांनो बावऱ्या बघा किती अग्रेसिव्ह झाले शर्तीनंतर, शर्तीनंतर झालेले अग्रेसिव्ह. चालल्या बावऱ्या आता घरी. नुसतं गुलालच गुलाल बघायला भेटेल बावऱ्याचे. तर बघा आपल्या युट्यूब फॅमिलीमधून भेटल्या. काय नाव दादा?
केतन चव्हाण.
कसं काय आज शर्ती ना?
हा मजेत. आता मी भारत गिअर्स मधून आलो मुंबईला.
ओके, मग कसे वाटले आजची शर्ती?
अच्छा, मस्त झाल्या आपल्या.
मस्त ना? एक नंबर. चला धन्यवाद.
हा, धन्यवाद.
हो नक्की नक्की नक्की. समोर बघू शकता चाललेल्या बावऱ्या विजय होऊन आणि जसं मुंबईला आले गुलालच गुलाल आपल्याला बघायला भेटन. मित्रांनो बावऱ्याने गुलाल घेतले आणि सोन्याचं रिॲक्शन बघा. तर मित्रांनो बावऱ्याने घेतलेला गुलाल आणि सोन्याने जस्ट आता स्वागत केलेलं आहे.
ए शिवला ना लोअर.
तर बघा मित्रांनो सोन्या 50-50. मित्रांनो जेवढं बघावं तेवढं कमी, कारण का जेमतेम 2-2 3-3 वेळा सर्वजण फोटो काढतात आणि नक्कीच या बैलावने सर्वांचं मन भरणारच नाही किती बघितलं तरी पण. तर मित्रांनो बावऱ्याने आज गुलाल मिळवला आणि आपला सर्वांचा लाडका सोन्या देखील निघाला घरी जायला. तर आजचा तुफानी फेरा आणि बघा किती सारे सोन्या फॅन्स अजूनही मागे आहेत. तर चला मित्रांनो भेटतो तुम्हाला आणखी एक व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की सोन्याचा मोठा फेरा आणि बऱ्याचशा बैलांचे आपण शर्यती कव्हर केल्या आणि तसेच बावऱ्याची शर्यत जिंकली ते बघायला भेटलं. आज लेट आलो होतो त्याच्यामुळे जास्त बैल कव्हर करता नाही आली, पण जेवढं झालं तेवढं कव्हर केलं आहे मी. आणि घाटावरती देखील शर्यती होत्या त्याच्यामुळे मोठी बैलं काय आली नाही. तर चला भेटतो तुम्हाला आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.